हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, नाही का? आज काय आहे तर आज आहे 5 मे आणि आज सोमवार आहे आणि बरेच दिवस झाले आमचा विचार चालला होता, म्हणजे कसं असं नाही करू, <laughs> बरेच दिवस झाले आमच्या माऊसाठी आम्हाला शाळा बघायला जायचं होतं आणि आता आम्ही तिकडेच निघालेलो आहोत. बघू, तिचं ॲडमिशन करायचं आहे शाळेमध्ये, तर तिकडेच आता चाललो आहे. होप सो शाळा तिला दाखवू. इथेच 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे. 4-5 शाळांमध्ये चौकशी केली आणि विचारपूस सगळी केली आहे की कुठली चांगली शाळा आहे वगैरे इथे वाशिंद आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर आता तिचं आम्हाला ज्युनियर KGमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे मग तीच सगळी विचारपूस चौकशी वगैरे करायला आता आम्ही चाललो आहे. आणि जर पॉसिबल झालंच तर ॲडमिशन पण लगेच घेऊन टाकू, कारण आता कसं हा मे महिना उजाडलेला आहे आणि जर ॲडमिशन्स फुल झाले तर पुन्हा मग ॲडमिशन्स मिळायला मग प्रॉब्लेम क्रिएट होतील, सीट्स फुल होऊन जातात आणि त्याच्यामुळे मग आता त्याच कारणास्तव आम्ही चाललो आहे. तर बघू, मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि आता आम्ही निघतोय. सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि माऊ, तू किती एक्सायटेड आहे? माऊला विचारूया तिला कसं वाटतंय, शाळेत जायचंय, आता ती मोठी मोठी होणार आहे. ती ॲक्च्युली रोज आईला सांगते की मग मी मस्त शाळेत जाणार, मी अभ्यास करणार आहे. आणि घरी ॲक्च्युली ती माझ्याकडून अजिबात अभ्यास करत नाही. मी जेव्हाही तिला अभ्यास घ्यायला लागते तेव्हा ती म्हणते की नाही मम्मा, मी शाळेत गेल्यानंतरच मी अभ्यास करेन. आणि असं आहे, आम्ही निघालेलो आहोत तिच्यासाठी स्कूल बघायला जायचं ना. <laughs> चला तर मग आता आम्ही निघतो आणि मग मी बोलते तुमच्यासोबत. So stay tuned with us. बोल, स्टे ट्यून्ड विथ अस. चलो माऊ, माऊचे फ्रेंड्स लोक आहेत तिथे. हे ब्लॉग बघत होते ना. हां, माऊची मम्मा कशी बोलते. पिल्लू झोपली आहे आणि जे ज्या वस्तू म्हणजे आता सध्या तरी चौकशीसाठीच चाललो आहे, तर मग बघतो जर ॲडमिशन्स होत असेल तर ॲडमिशन पण घेऊन टाकू. आणि सोबतच पिल्लूचं म्हणजे माऊचं आधार कार्ड घेतलेलं आहे आणि माझे, माऊच्या पप्पांचे आणि माऊचे फोटोज घेतलेले आहेत. हे इकडे, हे माझा ॲक्च्युली हा फोटो आहे. कसा फोटो आहे? <laughs> ॲक्च्युली हा रिसेंटचा फोटो नाही आहे, जरा जुना फोटो आहे. नंदिनीचे पण फोटोज घेतले.
आणि अशी काहीशी छोटीशी तयारी करून आम्ही निघालो शाळेच्या दिशेने. शाळेमध्ये जवळच आहे अगदी, आधी मी सांगितलं तसं 15 ते 20 मिनटं लागतात. तर आम्ही निघालो. जरा संध्याकाळची वेळ झाली होती, म्हणजे अगदीच संध्याकाळ नाही, 4 वगैरे वाजले होते. तर मग असं निघालो आणि सोबत काहीशा गप्पा गोष्टी आणि माऊचं चाललं होतं काही काही गप्पा करायचं काम आणि सोबतच तिच्या फ्रेंडने तिला एक चॉकलेट दिलं होतं, तर ते खायचं. हल्ली मुलांना चॉकलेट म्हणजे किती आनंद असतो ना, आणि माझ्या मुलीचंही तसंच आहे, काही केलं ती ऐकत नाही. आणि अशा गमती जमती करत आम्ही निघालो.
काय हा काय मी नंतर रेकॉर्डिंग चेक करेल ना, काय बोलले बघेल ना.
अगदी शाळेपर्यंत पोहोचलो, पण तिथे गेल्यानंतर समजलं की गेट बंद होता. त्याच्यामुळे त्या मॅमला कॉल केला आणि मग समजलं की त्या जरा अर्जंट त्यांना बाहेर जावं लागलं आणि म्हणून मग त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं. आणि मग माऊ पण थोडीशी नाराज झाली, म्हणून तिला ती पेप्सी मागत होती, मग तिला पेप्सी घेऊन दिली आणि तिच्यासोबतच आम्हीसुद्धा लहान मुलांसारखं पेप्सी खाल्ली. ॲक्च्युली बऱ्याच दिवसांनंतर असं पेप्सी खात खात जरा बाहेर फिरत फिरत निघालो. म्हटलं आलो आहे बाहेर तर जरा वेळ असंच थोडासा वेळ टाईमपास करत करत घरी गेलो आणि सोबतच तिच्या फ्रेंड्स लोकांना पण जरा पेप्सी घेतली आणि त्यांनाही एक एक वाटली. त्यांनाही खेळता खेळता असं काहीतरी मजा आली की मावशींनी पेप्सी आणि ते ॲक्च्युली मला मावशीच म्हणतात. आणि त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तर हा दुसऱ्या दिवसाचाच मी व्हिडिओ कंटिन्यू करते आहे. दुसऱ्या दिवशी सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मग मी माऊला रेडी करत आहे की बाहेर जाण्यासाठी, शाळेमध्ये जाण्यासाठी आणि तिची अशी थोडीफार तयारी करून घेते आहे. पिल्लू झोपलेली आहे, तिला झोपवून मग आम्ही निघालो.
11 वाजले तरी पण ऊन इतकं प्रचंड ऊन लागतंय ना. आणि काल ॲडमिशनचं झालं नाही म्हणून आज चाललोय. बघू ॲडमिशन होतंय की फक्त चौकशीच करून येतोय, माहिती नाही. ज्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. म्हणजेच जसं तिचं बर्थ सर्टिफिकेट, आधार कार्ड वगैरे. आणि मम्मा इकडे ये ना, मम्मा इकडे, माझी माऊ. हाय, सी हाय.
आत्ता कसं मुलांना ज्युनियर, सिनियर, अगदी प्ले ग्रुप, नर्सरी हे 4 वर्ष एक्स्ट्रा जातात. तर मराठी शाळांमध्ये तसं काही नसतं. म्हणजे 1 ते 2 वर्ष एक्स्ट्रा असतात आणि नंतर लगेच पहिली, दुसरी. अगदी आमच्या वेळेस जेव्हा शाळा चालू असायच्या, आमच्या शाळा होत्या तेव्हा असं नव्हतं. पण आता हे सगळं नवीन आहे आणि हे नवीन एक नवीन पेरेंट्स म्हणून, पालक म्हणून हे सगळं ना नवीनच वाटतं की आता हे पूर्ण 4 वर्ष, 4 वर्ष मुलांना एक्स्ट्रा करावे लागतात. तसं तर नंदिनीचं मला ज्युनियर KGमध्येच ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण नर्सरीचं तिचं वय निघून गेलेलं आहे, कारण गेल्या वर्षी ऑलरेडी तिचं ॲडमिशन घेतलं होतं, पण तिथे ती जास्त स्कूलला गेली नाही आणि आमचं शिफ्टिंग झालं. आणि असा हा स्कूल RK Palvi school म्हणून आहे आमच्याजवळ, तर इथे आम्ही आलेलो आहोत. आणि असा इथे एक हॉल आहे आणि सोबतच तिथे ज्या टीचर्स लोकं होती तर त्यांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केला आणि खूप व्यवस्थितपणे त्यांनी त्यांचे क्लासरूम्स वगैरे सगळं दाखवलं. आणि हा त्यांचा छान मस्त असा हॉल आहे आणि आम्ही तिकडेच चाललो आहे बघायला. नंदिनी खूप एक्सायटेड आहे की छान मला आता मस्त या शाळेमध्ये शिकायला मिळणार आहे, असं तिथे चाललं आहे.
तर मग तिथून इथे म्हणजे जवळ पडेल आणि कसं तिची आजी आजोबा ते पण पटकन येऊन सोडून जातील. आणि माझी दुसरी पण मुलगी आहे छोटी. कसं आहे? हा?
जाशील ना तिथून?
मागच्या वेळेस कचराला होतो तर तेव्हा ऍडमिशन घेतलं होतं नर्सरीला. हा, तेव्हा ऍडमिशन घेतलं होतं नर्सरीला, पण मग तिथे ती राहिलीच नाही, म्हणजे खूप रडायची, जायचीच नाही. तर आता यावेळेस बघू, यावेळेस यायला पाहिजे. नाही रडणार आता, हुशार झाली.
कसाऱ्याला आमच्या नातेवाईक आहे ना, ते पंडित मच्छीवाले.
कृष्णानगरमध्ये राहायचं ना, आता इकडे शिफ्ट झाले. जायचं का?
आता इकडे त्यांनी एक त्या मॅमने एक फॉर्म फिल करायला दिला होता. तर मग नंदिनीचे पप्पा तो फॉर्म फिल करत होते. अगदी 2 ते 3 पानांचा फॉर्म होता. त्याच्यामध्ये स्टुडंटचं नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, सोबतच त्याची डेट ऑफ बर्थ, त्याच्यानंतर कुठे जन्म झाला आहे ते, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि फोटोज, हे ह्या सगळ्या गोष्टी, पालकांचं आधार कार्ड आणि सोबतच त्यांचं जे डोनेशन वगैरे काय आहे, फीज काय आहे, त्याची सगळी विचारपूस करून चौकशी करून झाली आणि फॉर्म फिल करून दिला, फीज वगैरे पेड केली आणि छान वाटत होतं. पहिल्यांदाच असा अनुभव मी घेतला की एक म्हणजे नंदिनीचं पेरेंट्स म्हणून आजपासून ही एक नवीन जबाबदारी आलेली आहे. तर ही पार पाडण्यामध्ये आपण किती यशस्वी होऊ असं वाटतंय की नाही.
आणि ही सगळी प्रोसिजर आटोपून मग नंदिनीला घेऊन आम्ही निघालो घरी, कारण घरी पिल्लू होती आणि तिची उठायची वेळ झाली होती आता. तिचा एक सकाळी नॅप असतो आणि ती उठलीच असेल आणि मग आई घरी होत्या तिला घेण्यासाठी. मग म्हटले लवकर आपल्याला घरी पोहोचायला हवं आणि शाळा बघून खूप जास्त छान वाटलं. मस्त अनुभव होता हा तिच्या ॲडमिशनचा आणि खूप सुंदर शाळा वाटली. बाहेर असे मस्त रंगीबेरंगी चित्र काढलेले आहेत मुलांचे आणि काय काय एज्युकेशनल गोष्टी त्या मॅमने आम्हाला दाखवल्या, ते खूप छान वाटलं बघून. आता या सगळ्या गोष्टींचा नंदिनी किती छान पद्धतीने उपयोग करून घेते आहे ते महत्त्वाचं ठरेल. तिने या सगळ्या, कारण पालक म्हणून आपण तर सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करतो, पण मुलं ते किती छान पद्धतीने आत्मसात करतात, तर हेही महत्त्वाचं ठरतं.
तर आताच घरी आली आहे, जस्ट पोहोचली आहे. पिल्लूची पण झोप झाली, पिल्लू पण उठली आणि मस्त फ्रेश आहे आता ती. आता तिचं फिडिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आवरायच्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि stay tuned for next new videos and thank you for watching. Bye bye.